सर्व गावकरी बांधवांना नम्रतेची विनंती. दिनांक 9/3/2024 ते 11/3/2024 या रोजी आपल्या गावचे ग्रामदैवत श्री मलकारसिद्ध देवालयाची यात्रेचा प्रारंभ होणार आहे. त्यासाठी पालखी मिरवणुकीचा कार्यक्रम हा 9 तारखेला सकाळी होणार आहे. त्यासाठी मान्यवरांची उपस्थितीत हा पालखी मिरवणुकीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यानंतर पालखी प्रस्थान माळावरती ऐकू मंदिराजवळ होणार आहे. त्यासाठी गावातील सर्व नागरिकांनी पालखी मिरवणुकीसाठी यावे ही नम्रतेची विनंती. त्यानंतर ऐकोजवळील मंदिरामध्ये महाप्रसादाचा लाभही सर्वांनी घ्यायचा आहे. त्यासाठी गर्दी खूप होणार आहे. त्यासाठी प्रत्येकाने जाण्याचा आणि येण्याचा मार्ग वेगवेगळा केलेला आहे. यात्रा कमिटीला सहकार्य करून प्रत्येकाने त्या रूटचा त्या पद्धतीने उपयोग करून यात्रा कमिटीला सहकार्य करून व आपला वेळ वाया जाणार नाही यासाठी सर्वांनी दक्षतेची भूमिका घ्यायची आहे. त्याचबरोबर त्याच दिवशी रात्री 9 तारखेला मनोरंजनाचा कार्यक्रमही उपलब्ध केला गेलेला आहे. त्या कार्यक्रमाचा शांततेच्या रीतीने एकदम आपण गावकऱ्यांनी सर्वात मस्तपैकी आनंद लुटूया व आपली यात्रा एकदम सुंदररित्या पार पाडण्यासाठी यात्रा कमिटी व ग्रामपंचायत यांना मोलाचं सहकार्य करूया. त्यानंतर दिनांक 10 रोजी गावामध्ये मलकारसिद्ध मंदिराजवळ महाप्रसादाचं नियोजन केले गेलेलं आहे. त्यासाठी प्रत्येक वर्षाप्रमाणे आपल्या गावामध्ये मलकारसिद्ध मंदिरात गावात महाप्रसादाचा लाभ आपण गावकऱ्यांनी घ्यावा व येणाऱ्या आजूबाजूच्या खेड्यातील लोकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. त्यानंतर त्याच दिवशी सकाळी 8:30 ते 9च्या आसपास विना लाठी, विना काठी, विदाऊट मेजॉरिटी असणारं बैलगाडी शर्यतीचं चांगलं उत्कृष्ट मैदान या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने भरवण्यात आलेलं आहे. त्याही शर्यत शौकीन असू देत, शेतकरी असू देत, बैलप्रेमी असू देत, यांनी या शर्यतीचा आनंद लुटावा व शर्यती एकदम चांगल्या प्रतीच्या होतील यासाठी चांगले योगदान देऊन त्या गोष्टीसाठी सहकार्य करून शर्यती एकदम व्यवस्थितरित्या पार पाडत आहे. त्याच दिवशी संध्याकाळी 4 वाजता भव्य नेमलेल्या कुस्त्यांचे जंगी रंगतदार मैदान त्या ठिकाणी होणार आहे. शक्यतो नेमलेल्या सर्व कुस्त्यांचे मैदान या ठिकाणी होणार आहे. कुस्ती शौकीनांनी आज आपल्या आजूबाजूच्या सर्व पंचक्रोशीतून या कुस्तीमध्ये खेळण्यासाठी चांगले चांगले दर्जेदार पैलवान येतात. त्या पैलवानांचं मानकापूर ग्रामपंचायत व यात्रा कमिटी यांच्याकडून सहर्ष स्वागत आहे. त्यासाठी येणाऱ्या येणाऱ्या 10 तारखेला कुस्त्यांचे जंगी मैदान आहे. त्यासाठी आपण सर्वांनी पैलवानाने सज्ज राहून आपण कुस्ती जिंकायची ह्या उद्देशाने यायचं आहे. पैलवान हारला किंवा जिंकला, खेळला याला महत्त्व आहे. या गोष्टीसाठी आपण कुस्तीसाठी देखील यायचं आहे. त्याचबरोबर तारीख तारीख त्याचबरोबर सर्व पैलवानांची यात्रा कमिटी व ग्रामपंचायत मानकापूर यांच्याकडून भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तरी भोजन करून आपण त्या यात्रा कमिटीचा म्हणजे भोजन करून आपण जायचं आहे. भुकेलेले, कारण कस लागलेला असतो, त्यामुळं तुमचे पोट भरून जेवणाची व्यवस्था यात्रा कमिटीने केलेली आहे.
तसेच दिनांक 11 रोजी एक दिवसाचा लेट झालेला आहे, एक दिवस कार्यक्रम लाभलेला आहे. 11 तारखेला फक्त आणि फक्त मनोरंजनाचा कार्यक्रम होईल रात्री 9:30 वाजता. याचबरोबर आपल्या गावामध्ये पाळण्यांची व्यवस्था केलेली आहे. उत्कृष्ट पाळणे आणलेले आहेत, राऊंड पाळणे, डिस्को पाळणे वगैरे आणलेले आहेत. शक्यतो मानकापूरवासियांनी एकदम या गोष्टीचा आनंद लुटायचा आहे. कुठेही मानकापूरला गालबोट लागू नये अशा प्रकारचं कृत्य करू नये. तसेच यात येणाऱ्या 3, 9, 10, 11 या दिवसात मांसाहार अजिबात गावामध्ये करू नये ही कळकळीची विनंती आहे आपल्याला. कारण आपला देव हा शुद्ध शाकाहारी आहे. त्यासाठी आपण मांसाहार करून देवाला किंवा गावाला वेठीस धरण्याचा प्रकार करू नये. सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे की मांसाहार टाळा आणि शाकाहारामध्ये यात्रा पार पाडली जावी एवढी नम्रतेची विनंती. धन्यवाद. सर्वांना यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.